दादा, जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्यावरती गुजरात राज्यामध्ये अनेक दारू तस्करीचे गुन्हे आहेत. या अनुषंगाने गुजरात पोलिसांनी त्यांना अटक केली असल्या अशी बातमी तिथल्या अधिकाऱ्यांनी बाईटद्वारे दिलेली आहे. तर या अनुषंगाने त्यांच्या आता नगराध्यक्ष पदासाठी ते उमेदवारी करत आहे आणि अशा वेळी त्यांना अटक करणं यामध्ये तुम्हाला काही राजकीय हस्तक्षेप वाटतो का? काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
निश्चितच राजकीय दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वासभाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहे. कारण कॅप्टन जरी आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वासभाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे 23च्या 23 ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
विरोधक लोकांमध्ये अशी संभ्रमता निर्माण करत आहे की तुमचा जो जिल्हा विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याला तुरुंगात जावं लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अशा उमेदवाराला निवडून देणार का, असा जो प्रचार चाललेला आहे विरोधकांचा, यावर तुम्ही कशी रणनीती तयार केली आहे, काय सांगाल?
हे बघा, विश्वास भाऊ जरी तिकडे गेले असतील तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरं जायला आम्ही सक्षम आहे. कारण जे विरोधक आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात, त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला वाटत नाही.
आता ज्या प्रकारे आपण पत्रकार परिषद घेऊन सांगितली की विश्वास भाऊंवरती राजकीय हस्तक्षेप झाला आहे, तर नक्की कोणा थ्रू हा राजकीय हस्तक्षेप होऊन दडपशाही करून ही अटक झाली, याबाबत आपण काय माहिती देऊ शकता?
ते थोड्या दिवसात माहिती पडेल, आपोआप बाहेर येईल ते कोणी केलेले आहे ते. कारण रॉबिन दादाने सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला लागली. म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना, बोखलाईल बिल्ली खांबालोचे, ह्या पद्धतीचं कटकारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे. पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला, सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू.
दादा, ही घटना काल परवाची आहे.
होती. आजपर्यंत पण नवापूर नगरपालिका इलेक्शन पाहता, निवडणूक पाहता अद्यापपर्यंत कुठल्याही सत्ताधारी किंवा विरोधक पक्षाने विश्वास बडोडे यांच्या विरोधात एकही वाक्य अजून काही बाहेर आलं नाही जाहीरपणे. मग तरी तुम्हाला काय वाटलं की आपण त्याविषयी आपली भूमिका मांडावी असं?
हे बघा, 3 वर्ष झालेले आहे, विश्वास भाऊ घरी आहे, तिथलं कुठलाही तसं त्यांचा व्यवसाय नाही आणि अचानक फॉर्म भरला आणि प्रचार रॅली काढली आणि अटक करणं हे काय आम्हाला उचित वाटत नाही.
दादा, जिल्हा विकास आघाडीतर्फे पूर्णच्या पूर्ण 23 उमेदवारांचे तुम्ही प्रचार करणार आहेत आणि निवडून देणार बुवा असं तुमच्या.
आम्ही जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि 23च्या 23 उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही सांगू आणि त्याच्यात आमचे विश्वास भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
निवडणुकीच्या पहिले बाहेर येतील का दादा ते?
आम्ही प्रयत्न चाललेले आहे, न्याय प्रविष्ट आहे, त्याच्यामुळे काय ते जास्त बोलता येत नाही.
या पत्रकार परिषदच्या माध्यमातून आपण नवापूरच्या जनतेला आणि विरोधकांना काही आवाहन करू इच्छिता का?
हे आमचं एवढंच आहे, आम्ही विकासाचे ध्येय घेऊन पुढे निघालेलो आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे, शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही. जे लोक 30-30 40-40 वर्षापासून एकही हाती सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही, हा का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना. आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वास भाऊंच्या पाठीशी आहे. विश्वास भाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव, चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार. त्याच्यामुळे विश्वास भाऊंवर या शहरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे.
विश्वास भाऊंना गुजरात पोलिसांनी काल जे अटक केलेली आहे त्या संदर्भात अनेक उमेदवारांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर ती भीती कशी दूर करणार आणि कसं सांगाल?
हे बघा, कॅप्टन जरी गेले ना तरी कोच आहे ना इथे, हा, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन करायची काही गरज नाही. सक्षम आहे आम्ही. त्यांचे वडील आहे, त्यांच्या मिसेस उभे आहे आणि लोकांचे भरपूर प्रेम आहे त्यांच्यावर.
दादा, त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काही दबाव तंत्र वापरण्यात आला होता का?
तसं काय आम्हाला अजून समजलं नाही.
बरोबर आहे.
आमच्या विरोधक आणि आपल्यालाही माहिती आहे प्रस्थापित कोण आहे इथे, आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही जास्त अनुभव घेतलेला आहे माझ्यापेक्षा.
ज्यांनी 40 वर्ष राज्य केले.
हो.
तेच ऐकायचं तुला.